Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातुरात कोठडीत असलेलाच गंगाधर नीट घोटाळ्याचा खरा मास्टरमाइंड. गंगाधरला शुक्रवारी न्यायालयात हजर करणार. इरण्णा कोंगुलवारच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सुनावणी होणार शुक्रवारीच. नीट पेपर फुटी घोटाळा प्रकरणातील मास्टरमाइंड गंगाधर सध्या लातुरात न्यायालयीन कोठडीत आहे. त्याला शुक्रवारी एकोणीस जुलै रोजी लातूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसात लातूर येथे अटकेत असलेला गंगाधर आणि दिल्ली येथील गंगाधर हे दोघे वेगवेगळे असल्याची चर्चा माध्यमातून होत आहे. मात्र लातूर येथे न्यायालयीन कोठडीत असलेला गंगाधरच नीट घोटाळ्याचा खरा एकमेव मास्टरमाइंड असल्याची माहिती सरकारी वकील मंगेश माहिंद्रेकर यांनी आज सायंकाळी दिली आहे. उद्या शुक्रवारी गंगाधरच्या कोठडीची मुदत संपत असून सीबीआय गंगाधरला न्यायालयामध्ये हजर करणार आहे. दरम्यान पोलीस व सीबीआयला गुंगारा देत फरार असलेला या नीट प्रकरणातील चौथा आरोपी इरण्णा कोनगुलवार याने लातूर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन केलेल्या जामीन अर्जावर आज अठरा जुलै रोजी सुन- सुनावणी होणार होती. मात्र ही सुनावणी एक दिवस पुढे ढकलण्यात आली. आता इरण्णाच्या जामीन अर्जावर देखील शुक्रवारीच एकोणीस जुलै रोजी सुनावणी होणार आहे. दरम्यान सीबीआय कोठडीत गंगाधर आणि संजय जाधव या दोघांना समोरासमोर आणले असता त्यांनी एकमेकांना ओळख दाखवल्याची आणि शेकहँड केल्याची माहिती समोर येत आहे. शिवाय नीट घोटाळ्याच्या तपासात अनेक धागेदोरे सीबीआयच्या हाती लागले असल्याची देखील माहिती सूत्राकडून खात्रीशीररित्या मिळत आहे. आता सीबीआयच्या तपासामध्ये या प्रकरणात नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.